नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला नवरदेवासाठी काही खास उखाणे सांगणार आहे. तुम्हाला जर आवडले तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. देवाजवळ करतो मी दत्ताची आरती, देवाजवळ करतो मी दत्ताची आरती, टिंबटिंब आहे माझी जीवन सारथी. सीतेला दिसले सोन्याचे हरिण, सीतेला दिसले सोन्याचे हरिण, टिंबटिंब जर चुकली तर मी तिला मारीन. उभा होतो तळ्यात नजर गेली खळ्यात, उभा होतो तळ्यात नजर गेली खळ्यात, नवरत्नांचा हार घातला टिंबटिंबांच्या गळ्यात. सूर्य उगवला पूर्वेला आली लाली, सूर्य उगवला पूर्वेला आली लाली, टिंबटिंब साली माझी अर्धी घरवाली. मातीच्या चुली आहे घरोघर, मातीच्या चुली आहे घरोघर, साली आहे माझ्या बायको बरोबर. नवरी आली नटून ओठांना लावली लाली, नवरी आली नटून ओठांना लावली लाली, बायको आहे माझी साली आहे पूर्ण घरवाली. शंकरासारखा पिता आणि पार्वतीसारखी माता, शंकरासारखा पिता आणि पार्वतीसारखी माता, टिंबटिंब गेली माहेरी पण मला काही करमेना आता. ब्राह्मणांना दक्षिणा दिली 100, ब्राह्मणांना दक्षिणा दिली 100, टिंबटिंब आहे माझी लाखात एक नंबर. पाऊस पडला जोराचा नदीला आला पूर, पाऊस पडला जोराचा नदीला आला पूर, टिंबटिंब आली माझ्यासाठी आई वडील सोडून दूर. पाऊस पडला जोराचा नदीला आला पूर, पाऊस पडला जोराचा नदीला आला पूर, टिंबटिंब गेली माहेरी जीवाला लागली हुरहुर. तुम्हाला जर आवडले असतील तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग परत नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.